रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज या माऊलीच्या वारीच्या प्रवास मार्गावरचं आठवं पुष्प मी या ठिकाणी गुंफणार आहे. माझ्या या काव्यप्रभा नावाचं जे सदर चालू आहे त्या सदरातलं आजचा मुक्काम लोणंद गावी महाराजाच्या पालखीचा, तर त्याबद्दलचं आजचं पुष्प मी या ठिकाणी गुंत गुंफत आहे. माऊलीच्या पालखीला निरास्नान आज घातल्या जातं, त्याचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे आणि तो प्रतिवर्षीचा नियम आहे. त्याचा हा सोहळा आज याची देही याची डोळा या दिंडीमधले वारकरी पाहतात आणि त्याबाबतचं हे अभंग पुष्प मी माझ्या लेखणीतून, माझ्या काव्यातून गुंफलं आहे. ऐकूया माझं हे काव्य. निघते पालखी वाल्हे गावातून, निघते पालखी वाल्हे गावातून, जाते ओलांडून पुणे जिल्हा, खंडाळा तालुका सातारा जिल्ह्यात पालखी मार्गात एक गाव. निघते पालखी वाल्हे गावातून, जाते ओलांडून पुणे जिल्हा, खंडाळा तालुका सातारा जिल्ह्यात पालखी मार्गात एक गाव. लोणंद तयाचे द दप्तरात नाव, साताऱ्याची शिव सुरू होते. लोणंद तयाचे दप्तरात नाव, साताऱ्याची शिव सुरू होते. म्हणजे आजचा जो प्रवास आहे त्याचं हे वर्णन आहे. त्याच्या अलीकडे नदी जी वाहते, पादुकाशी होते निरास्नान. आणि या लोणंद गावाला जायच्या आधी अलीकडे जी नीरा नदी वाहते, या नीरा नदीच्या पाण्यानं माऊलीच्या पादुकाला अंघोळ घातली जाते. आता याच्यामध्ये शंका घेण्यासारखा असा भाग आहे की तीर्थाची अंघोळ केल्यामुळं सर्व पापांचा नाश होतो, अशी आपली श्रद्धा आहे, आप आपल्या हिंदू धर्माची श्रद्धा आहे. मग संत जर पापच करत नसतील तर त्यांना तीर्थाची अंघोळ का, अशीही एक शंका मनामध्ये येते आणि त्याच शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न मी आजच्या माझ्या अभंगातून केलेला आहे. त्याच्या अलीकडे नदी जी वाहते, पादुकाशी होते निरास्नान, संताशी कशाला तीर्थाचे ते स्नान, त्याचेही कारण ऐका आता. संताला तीर्थाचं स्नान किंवा त्यांच्या पादुकांना तीर्थाचं स्नान का घालायचं याच्या मागचं कारण ऐका लक्ष देऊन.
पापी मानसाचे रोज पापे धुती, मलिनती होती तीर्थे सारी, तीर्थाशी लागता संताचे चरण, होती ते पावन स्पर्श होता. असंख्य लोक तीर्थक्षेत्रामध्ये आंघोळी करतात आणि त्यांचे जे दोष आहेत, त्यांचे जे पाप आहेत ते धुतल्यानंतर तीर्थमलिन होतात आणि या तीर्थांना स्वच्छ करण्याचं काम संताचे पाय करतात. आणि म्हणून संताच्या पायाचं दर्शन हे तीर्थक्षेत्र घेतात. त्याच्यामुळं त्या तीर्थाच्या पाण्यानं माऊलीच्या पायाला आंघोळ घातली जाते. माऊलीचा चरण स्पर्श नीरा नदीच्या शरीराला होतो, असं ते महात्म्य नीरा स्नानाचं. तीर्थाशी लागता संताचे चरण, होती ते पावन स्पर्श होता, असा अधिकार संताचा महान, म्हणून हे स्नान मालक माऊलीस. एवढा अधिकार आहे महाराज संताचा, चेष्टा नाही. आणि त्याच्यामुळं हे माऊलीच्या पादुकाला निरा स्नान आहे. असा अधिकार असावा त्याला संत म्हणावं. परिसंत जे का कैवारी सत्याचे, तेच खरे याचे अधिकारी. जे माऊलीच्या पदवीला पोहोचलेले संत आहेत अशांच्या चरणस्पर्शानं तीर्थ पवित्र होतं. बाकीच्या संतानं काय केलंय आणि त्याच्यामुळं काय होतं हे न सांगितलेलं बरं आणि ने ऐकलेलं बरं. परी संत जे का कैवारी सत्याचे, तेच खरे याचे अधिकारी. बाकीच्यांचा अधिकार नाही तो, किती नाचले तरी. बाकीचे सोंगाडे वाटेत दगड, बाकीचे सोंगाडे वाटेत दगड, चालविती फड तमाशाचे. एवढं निर्भीड माझ्या लेखणीतून मी लिहिलेलं आहे की सध्या जे कीर्तनाचं स्वरूप बदललेलं आहे, कीर्तनातून सिनेमाचे गीत गायले जातात, सिनेमाचे गाणे म्हटले जातात, लावण्या म्हटल्या जातात, पवाडे म्हटले जातात. परवा मी एका महाराजाच्या कीर्तनाची रील ऐकली, जिंदगी की ना टूटे लडी. अरे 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 अरे, हे सिनेमातलं गाणं म्हणलं होतं ना कीर्तनामध्ये, आवाज चांगला आहे म्हणून. हा, तुझं प्रदर्शन आवाजाचं कीर्तनाला करायलास का तू? आणि त्याची रील टाकतो पुन्हा आणि खाली कमेंट करू देत नाही लोकांना, कमेंट बंद करतो. जिंदगी की ना टूटे लडी, प्यार करले घडी दो घडी. वा, पण प्यार भगवंताला करावं म्हणतो, कोणाला करतो कोणाला माहिती तो. परिसंत जे का बाकीचे सोंगाडे वाटेत दगड. आणि म्हणून मी यांच्यावर निर्भिडलेलं ह्या लोकावर की या लोकांची नका कौ करू किंवा आता खूप झालं, खूप झालं, खूप नासून टाकला त्यांनी संप्रदाय सगळा. बाकीचे सोंगाडे वाटेत दगड, चालविती फड तमाशाचे. अहो हातात ब्रासलेट घालायलेत, गळ्यात लाकीट घालायला लागलेत, माज चढलाय त्यांना लोकांच्या पैशामधून. बघा तुम्ही कसं प्रदर्शन करायलेत ते. महाराजाच्या गळ्यातले लाकीट बघा, हातातले ब्रासलेट बघा, लाखाच्या वर गेलाय सोन्याचा भाव. कुठून यायलं हे सोनं?
अंगावर घालायला, गळ्यात घालायला. जन्म गेला नोकऱ्या करण्यात आमचा, आम्हाला नाही मिळालं सोनं. हे कुठून यायलंय? बाकीचे सोंगाडे वाटेत दगड, चालविती फड तमाशाचे, मठ मंदिरात करितात चाळे, करीती घोटाळे दिंडीमध्ये. पापाला भीत नाहीत हे लोक. मठामध्ये मंदिरामध्ये अश्लील चाळे करू लागलेत. व्हिडिओ व्हायरल व्हायले त्यांचे, या महाराज लोकांचे. मठ मंदिरात करितात चाळे, करीती घोटाळे दिंडीमध्ये. आणि मग ह्यांच्या पाया पडायचं, त्यांना हार घालायचा, त्यांना बिदागी द्यायची, त्यांना सुपारी द्यायची. कीर्तनाची गरज काय? कशासाठी? उद्धार होणार आहे तुमचा. गाता त्यांचे दोष शिनेल ही वाणी. पहा मी काय म्हणालो होते, गाता त्यांचे दोष शिनेल ही वाणी, माझी जीभ त्याच्यामुळं शिनल्या जाईल, असे त्यांचे दोष आहेत. म्हणती लावणी कीर्तनात. गाता त्यांचे दोष शिनेल ही वाणी, म्हणती लावणी कीर्तनात. आजाओ फूल बरसाओ मेरा महबूब आया है. काही म्हणायचं कीर्तनामध्ये, मस्त मोकळीक झाली सगळ्यांना. जसं नाचायचं तसं नाचा. लोक सहन करायलेत, तो तो यांना माज चढायला लागलाय, तो तो ते नाचायला लागले. काही म्हणायले, लावणे, पोवाड्या पोवाडे सगळं जे काही हिंदी गाणे काही धकायले तिथं. संतामध्ये काही शिरले कावळे, कडू झाले आळे साखरेचे. परमार्थ हे साखरेचं आळं आहे. परमार्थासारखा गोड कोणताही विषय नाही. परंतु त्या आळ्यामध्ये कावळे शिरले आणि त्यांनी ते साखरेचं आळं कडू करून टाकलं, कडू जर केलं. काही नाही, नुसता धांगड धिंगा, नुसता पिंगळा, नुसता धांगड धिंगा, कडू कडू झर केलं ते. त्याच्या आडून बाकीचे धंदे सुरू केले. संतामध्ये काही शिरले कावळे, कडू झाले आळे साखरेचे. अशा कावळ्यांचा घ्यावा समाचार, करा हद्दपार भामटे. माझी विनंती आहे सर्व जनतेला, माझं आवाहन आहे सर्व जनतेला की असे जे कावळे आहेत त्यांना आता हद्दपार करा. बास झालं, खूप झालं. त्याच्या आडून मंदिरं बांधण्याचं निमित्त करून हे जनतेला लुटायला लागले. त्याचं काय ऑडिट आहे का? त्याची काही तपासणी आहे का? काहीच नाही. आणि त्याच्यामुळं हे असे जे भामटे आहेत त्यांचं आता सहन करू नका, त्यांना आता हद्दपार करा. ही माझी या माध्यमातून सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. तो पैसा सत्कारणी लावा, त्याच्यामध्ये एखाद्या शाळेला मदत करा, गोरगरिबांच्या शिक्षणाला मदत करा, अन्नदान करा. तुम्ही स्वतः तुमच्या हातानं त्या पैशाची विल्हेवाट लावा, सार्वजनिक पैसा असला तरी, परंतु कोणाच्या खिशात भरू नका आणि अशा लोकांच्या तर मुळीच नका.
ही माझी कळकळीची विनंती आहे. जे खरे संत आहेत त्यांच्या पाया पडा, त्यांच्या त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा. त्यांना पैशाची गरज नाही, त्यांना पैशाचं लोभच नाही, ते मागतच नाहीत तुम्हाला काही. आणि म्हणून अशा संतांना जवळ करा आणि ह्या भामट्यांना दूर करा. संतामध्ये काही शिरले कावळे, कडू झाले आळे साखरेचे, अशा कावळ्यांचा घ्यावा समाचार, करा हद्दपार भामटे हे. किती बोलावं, काय बोलावं. आता येऊ पुन्हा मूळ वाटेवरी, निरा नदी तीरी होतो आम्ही. आपला विषय कुठपर्यंत आला होता की निरा स्नान माऊलीच्या पादुकाला का घातलं जातं, याचं एक माझ्या बुद्धीला जसं येईल त्याप्रमाणे मी त्याचं त्याचा अर्थ सांगितलेला आहे की मलिन झालेले तीर्थ संताच्या चरणस्पर्शानं पावन होतात आणि म्हणून माऊलीच्या पादुकांना निरा स्नान घातलं जातं. निरा नदी लागे माऊलीच्या पाया, स्वच्छ होई काया सरितेची. आणि म्हणून निरा नदी, तुम्ही हरिविजय जर वाचला किंवा कृष्ण चरित्र जर वाचलं तर वसुदेव ज्यावेळेस कृष्णाला आपल्या त्या टोपलीमध्ये घेऊन यमुनेच्या महापुरातून जात होते त्यावेळी त्यावेळी ते पाणी वर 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 येत होतं. तो तो यांनी टोपली वर वर धरावी. आपण कथा ऐकलेली असेल. आणि मग ती टोपली एवढी वरी धरली की त्यांच्या नाकाडोळ्यात पाणी जाऊ लागलं आणि म्हणून यमुनेलाच कीव आली आणि तिनं एक लाट कृष्णाच्या पायापर्यंत नेली. कृष्णाचा चरण स्पर्श झाला आणि यमुनेनं वसुदेवाला वाट करून दिली. हे सामर्थ्य भगवंताच्या पायामध्ये, हे सामर्थ्य संताच्या चरणामध्ये. आणि म्हणून संताच्या चरणाचं स्पर्श तीर्थांना करायचंय आणि त्याच्यामुळं हे माऊलीच्या पादुकांना निरास्नान आहे. निरा नदी लागे माऊलीच्या पाया, स्वच्छ होई काया सरितेची. माऊलीचे होता निरेमध्ये स्नान, बाकी भक्तगण घेती उड्या. आणि मग एकदा का माऊलीच्या पादुकांना निरास्नान झालं की आजच्या त्या निरास्नानाच्या सोहळ्यानंतर सगळे वारकरी निरा नदीमध्ये उड्या घेतात, आपला देह पुन्हा पवित्र करून घेतात. तनानं मनानं वारकरी पवित्र होतात आणि ते स्वतः निरास्नान करतात. असा हा आजचा पालखी मार्गावरचा निरास्नानाचा सोहळा आहे. घेती माऊलीच्या चरणाचे तीर्थ, जीवनाचे अर्थ उमगाया. या निरास्नानात बाकीचे जे लोक स्नान करतात तर त्याचा एकच उद्देश आहे की ते माऊलीचं चरणतीर्थ आपल्या डोक्यावर घ्यायचंय, आपल्या अंगावरून पूर्ण घ्यायचंय आणि म्हणून बाकी वारकरी नंतर निरास्नान करतात. आज आपण या लोणंद मुक्कामाला इथंच थांबणार आहोत. बाकीचा भाग उद्याच्या या अभंगवारीमध्ये मी नक्कीच सांगेल. तोपर्यंत रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.